नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. नुकतेच एक जुलैपासून देशात तीन नवे गुन्हेगारी कायदे लागू करण्यात आले आहेत. सुमारे शंभर वर्ष जुने ब्रिटिशकालीन वसाहतवादी काळातील गुन्हेगारी कायदे रद्द करून आधुनिक तंत्रयुगात उपयोगी पडतील असे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम असे हे कायदे आहेत. या नव्या गुन्हेगारी कायद्यांमध्ये काय बदल करण्यात आले आहेत आणि त्यातील तरतुदी काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी नागपूरचे प्रोफेसर जगदीश खोब्रागडे यांना. त्यांना कामगार कायदे शिकवण्याचा बारा वर्षांचा अनुभव आहे. सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
सगळ्यात पहिले तर एक जुलैपासून देशात तीन नवे गुन्हेगारी कायदे लागू करण्यात आले आहेत.
बरोबर.
तर हे नवे कायदे करण्याचं उद्दिष्ट काय आहे?
सर्वप्रथम आपण या कायद्याची पार्श्वभूमी समजून घेऊया, कारण की आता नुकतेच भारत सरकारने हे दोन हजार तेवीसमध्ये लोकसभेद्वारे, राज्यसभेद्वारे आणि मग नोटिफिकेशन आलं आणि हे कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून आपण अंमलात आणणार आहोत आणि लागू पण झालेले आहेत. तर प्रामुख्याने यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की याचा उद्दिष्ट काय आहे, की हे कायदे लोकांना दंड देण्यासाठी आहेत की या कायद्याची पार्श्वभूमी काय आहे, किंवा ब्रिटिशकालीन वसाहतवादी आपण यांना कायदे म्हणतो, तर हे कायदे त्या काळात कशासाठी आणण्यात आलेले होते. तर त्या काळाची सामाजिक, आर्थिक, राजकीय जर आपण परिस्थिती बघितली तर ब्रिटिशांना भारतावर राज्य करायचे होते आणि लोकांना एक दडपणशाही त्यांच्यावर आणायची होती, म्हणून त्यांनी ह्या कायदे त्यावेळेस आणले होते. आज जवळपास शंभर वर्ष आणि भारताला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत. आजची परिस्थिती सामाजिक, राजकीय, आर्थिक ही बदललेली आहे आणि गुन्हेगारीचा स्वरूपसुद्धा बदललेला आहे. तर आपण असं म्हणू शकतो की आज हे जे कायदे आलेले आहेत हे कायदे पीडित सेंट्रिक कायदे असं म्हणू शकतो. हे पीडितांच्या दृष्टिकोनातून बनवलेले कायदे आहेत. यावर आपल्याला कोणावर राज्य करायचं नाही, तर लोकांना न्याय द्यायचा आहे, त्याची प्रक्रिया काय असायला पाहिजे. तर हे आमूलाग्र बदल या कायद्यामध्ये आणण्यात आलेले आहे आणि हा एक नवीन दृष्टिकोन आपण लक्षात घेतलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
येस,
मग या नवीन कायद्यांमध्ये कोणते महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत आणि कशावरती विशेष भर देण्यात आला आहे?
बरोबर. निश्चितच यामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी अंगीकृत केलेल्या आहेत. आपण प्रथम यांचा नावांची चर्चा करूया की काय बदल यामध्ये झालेला आहे. जर आपण लक्षात घेतलं की हा फौजदारी कायद्यांचा समूह आहे, यामध्ये भारतीय न्यायदंड संहिता, जर तुम्ही नावामध्येच बघितलं की जो आपला जुना कायदा होता त्यामध्ये भारतीय दंडसंहिता आपण म्हणू शकतो, त्यामध्ये दंडाच्या ऐवजी न्यायाच्या शब्दाचा प्रयोग केलेला आहे. तर यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की यांचा उद्देश काय असायला पाहिजे. त्याचप्रमाणे क्रिमिनल प्रोसिजर कोड, फौजदारी प्रक्रिया आपण त्याला म्हणू शकतो, तर आपण त्याला आपण नागरी सुरक्षा संहिता असं म्हणतो. एक प्रकारे नागरिकांना सुरक्षा देण्याचं काम या कायद्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि साक्ष अधिनियम, त्याला आपण इंडियन एव्हिडन्स ॲक्ट म्हणतो, त्यामध्ये साक्ष्याच्या संबंधित जे प्रक्रिया असेल किंवा साक्ष कसं घ्यायला पाहिजे हा त्याच्यामध्ये त्यांनी बदल केलेला आहे. आणि बरेचसे बदल यामध्ये झाले. आपण काही ठळक वैशिष्ट्ये किंवा बदल आपण लक्षात घेऊया, जसं की अटक करण्याची प्रक्रिया कशी असली पाहिजे किंवा फॉरेन्सिक जे इन्व्हेस्टिगेशन आहे तो कशा प्रकारे झालेला पाहिजे. पोलिसांना जसं की जुन्या कायद्यामध्ये कलम एकेचाळीसमध्ये ते प्रावधान होती, आता नवीन कायद्यामध्ये त्या बदललेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये पोलिसांना भरपूर पॉवर दिलेली आहेत की तुम्ही कशा प्रकारे इन्व्हेस्टिगेशन कराल, कशा प्रकारे रेकॉर्डिंग कराल, कशा प्रकारे सगळं त्या डॉक्युमेंटेशन असायला पाहिजे. असे बरेच बदल यामध्ये झालेले आहेत आणि निश्चितच याचा फायदा लोकांना होईल.
बरोबर आहे. ही जी भारतीय न्याय संहिता आहे याची ठळक वैशिष्ट्ये आपण काय सांगू शकतो आणि विशेष करून यात लैंगिक गुन्ह्यांच्या संदर्भात काय तरतुदी करण्यात आल्या आहेत? म्हणजे अल्पवयीन मुलींवरती जे अत्याचार होत आहेत त्यासाठी काही बदल यात आहेत का?
झालेला आहे. येस, नक्कीच झालेला आहे. यामध्ये बरेच बदल झालेले आहेत. प्रामुख्याने यामध्ये कलम दोन क्लॉज दहामध्ये त्यांनी लिंगाची परिभाषा दिलेली आहे, तर त्यामध्ये महिला, पुरुष, ट्रान्सजेंडर हे सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे या कायद्यामध्ये चिल्ड्रनसुद्धा डिफाईन केलेलं आहे. अदरवाईज आपण बघतो की बऱ्याचशा कायद्यामध्ये त्या मुलाची म्हणजे चिल्ड्रनची डेफिनेशन दिलेली आहे, तर चौदा वर्षाखालील आपण समजू शकतो किंवा पंधरा ते अठरा वर्ष हा ॲडोलेसेंट ग्रुप असतो, त्याला आपण ज्युव्हिनाईल जस्टिस ॲक्टमध्ये कव्हर करतो. पण या कायद्यामध्ये जो कोणी असेल अठरा वर्षाखालील तो चिल्ड्रन असेल, हे एक नवीन बदल यामध्ये आहे.
अच्छा,
त्याचप्रमाणे लैंगिक गुन्ह्याबद्दल आपण जर लक्षात घेतलं तर तीनशे सत्याहत्तर कलम यामध्ये नाही. त्याचप्रमाणे जेंडर न्यूट्रल, याला आपण लैंगिक तटस्थता म्हणूया, तर यामध्ये फोर नाईंटी सेवन तो पण प्रोव्हिजन नाही, ज्या ज्यामध्ये व्यभिचाराचा जो गुन्हा होता तो नवीन कायद्यामध्ये नाही आहे. तर असे अशा बरेच असे तरतुदी आहेत ज्यामध्ये जेंडर न्यूट्रल प्रोव्हिजन्स या कायद्यामध्ये देण्यात आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे या you see कायद्यानुसार लोकांना न्याय मिळेल.
बरोबर आहे. अठरा वर्षाखालील मुलींवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी जी शिक्षा आहे ती किती कठोर करण्यात आलेली आहे?
ती शिक्षा फार कठोर आहे. जर आपण या कायद्यामधलं अध्याय पाच बघितलं, कलम सिक्स्टी थ्री ते नाईंटी नाईन ह्यामध्ये महिला आणि चिल्ड्रन यांच्या संबंधित पूर्ण एक चॅप्टर दिलेला आहे. जुन्या कायद्यामध्ये तो चॅप्टर होता. तर यामध्ये कारावासाची, जन्मठेपेची आणि कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये फाशीची शिक्षासुद्धा दिलेली आहे.
बरोबर आहे. आता असं एक वाचनामध्ये आलेलं आहे की देशद्रोहाचा कायदा रद्द केला आहे, मात्र नव्या संहितेत कलम एकशे पन्नास नव्याने जोडण्यात आलाय. तर काय आहे हे कलम एकशे पन्नास?
अगदी यामध्ये एकशे पन्नास हा कलम आपण म्हणू शकतो की एक थोडासा लिबरल प्रोव्हिजन या कायद्यामध्ये देण्यात आले. जुना जर आपण कायदा बघितला त्यामध्ये कलम एकशे चोवीस एमध्ये सेडिशनचा कायदा होता, ज्याला आपण देशद्रोह किंवा राजद्रोह असं म्हणत होतो. आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जर गुन्हा तुम्ही राज्याविरुद्ध जर तुमच्या म्हणजे प्लॅनिंगमध्ये असेल किंवा अटेम्प्ट असेल, तुमच्या रायटिंगमध्ये असेल, रिप्रेझेंटेशनमध्ये असेल, तो ब्रिटिशांकालीन कायदा होता आणि तो त्यांनी दडपणासाठी बनवलेला होता. पण हा जो कायदा आहे हा फार सिम्पल आणि सरळ आहे. याच्यामध्ये त्यांनी फक्त इतकं म्हटलेलं आहे की जर कोणी व्यक्ती सरकार विरुद्ध हे काही त्यांनी प्रकार दिलेले आहे, त्यांनी सरकारच्या विरुद्ध युद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून एखादा ओमिशन केला असेल किंवा कन्सिलमेंट केलेला असेल आणि ते सगळं एखाद्या देशाच्या विरुद्ध युद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा देण्याचा प्रावधान या कायद्यामध्ये करण्यात आले.
म्हणजे निव्वळ सरकारविरुद्ध नाही तर देशाविरुद्ध त्यांनी जे केलेलं असेल कृत्य त्याच्यासाठी याच्यामध्ये प्रावधान केलेलं आहे शिक्षेचं.
येस येस येस
सर, या कायद्यामध्ये मॉब लिंचिंग हा जो प्रकार आहे, समूहाकडनं एखाद्या व्यक्तीची हत्या केल्या जाते, तर याकरता काही विशेष याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे का?
निश्चितच यामध्ये कलम एकशे तीनमध्ये ज्यामध्ये पनिशमेंट फॉर मर्डर आहे त्याच्या कलम एकशे तीन क्लॉज टूमध्ये when group of five or more persons जर त्यांनी असा मॉब लिंचिंगचा प्रकार केला, एखाद्याची हत्या केली, तर त्यासाठी यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे आणि ती punishment shall be punish with death or imprisonment for life आणि फाईनसुद्धा ते लावू शकतात. ते ही एक नवीन गोष्ट आपण म्हणू शकतो की या कायद्यामध्ये तरतूद करण्यात व्यक्तीला शिक्षा होणार,
म्हणजे त्या समूहातल्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षा होणार आणि ती जन्मठेपेची असेल किंवा फाशीची असू शकते.
फाशीची पण असू शकते.
आता भारतीय साक्ष अधिनियम आपण म्हणतो तर याची ठळक वैशिष्ट्य काय आहे? आतापर्यंत मला असं वाटतं की इलेक्ट्रॉनिक पुराव्यांना मान्य नव्हती, ही आताच्या ह्याच्यात मिळालेली आहे का?
बरोबर. हो, जसं की आपण या कायद्यामध्ये बघितलं की कलम फिफ्टी सेवन, त्या फिफ्टी सेवनमध्ये प्रायमरी एव्हिडन्सेसचं लिस्ट दिलेली आहे. आपल्याकडे दोन प्रकारचे पुरावे असतात, प्रथम पुरावे आणि द्वितीय पुरावे. तर जे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डिंग्स आहे त्यामध्ये एक फार महत्त्वाचा एक खटला झालेला होता, तो दोन हजार तेवीसचा खटला आहे. सुप्रीम कोर्टद्वारे त्याचा निर्णय घेण्यात आला आणि तो केस आहे state of Karnataka versus Nasir दोन हजार तेवीस. त्या केसमध्ये बँगलोरमध्ये बॉम्ब ब्लास्ट झालेले होते दोन हजार आठमध्ये आणि ड्युरिंग the investigation बरेचसे लॅपटॉप्स, हार्ड डिस्क, डिजिटल कॅमेरे सगळे ते त्यांनी इन्व्हेस्टिगेशन अधिकाऱ्यांनी गोळा केलेले होते. आणि सेक्शन सिक्स्टी फाय बी जो आपला इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये होता तिथून त्यांना सर्टिफिकेशन आवश्यक असते. आता त्या गोष्टी या नवीन कायद्यामध्ये नाही. आता जे काही डिजिटल रेकॉर्ड्स आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आहेत, इलेक्ट्रॉनिक रि रेकॉर्डिंग्स आहेत, ह्या सगळ्या कलम फिफ्टी सेवन अंतर्गत प्रायमरी एव्हिडन्स मानल्या जातील आणि जो वाद होता या संदर्भात तो वाद संपुष्टात आणण्यात आलेला आहे.
हे बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे का?
यस, हे कंपल्सरी आहे, कारण की हा प्रायमरी एव्हिडन्स आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही विवाद असणार नाही.
बरोबर, करणं आवश्यक आहे.
येस,
भारतीय नागरिक सुरक्षा संहितेची ठळक वैशिष्ट्य आपण काय सांगू शकतो आपल्या श्रोत्यांना?
निश्चितच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा म्हणजे फौजदारी प्रक्रियाचा कायदा आहे. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, प्रक्रिया दिलेल्या आहेत, जसं की पोलिसांनी अरेस्ट कशी करावी, त्याची प्रक्रिया काय असायला पाहिजे, किती दिवसाचं त्यांना रिमांड असायला पाहिजे, कसं चार्जशीट फ्रेम केलेली पाहिजे, किती दिवसात त्यांना न्याय दिलेला पाहिजे. आपण जर बघितलं तर आपल्याकडे असे बरेचसे जुने केसेस आहेत, त्याच्यामध्ये अंडर ट्रायल प्रिझनर्स आहेत, जसं की खत्रीचं केस आहे, Khatri versus state of Bihar, Husnara Khatun versus state of Bihar. या केसेसमध्ये दहा दहा वर्ष, वीस वीस वर्ष अंडर ट्रायल प्रिझनर राहायचे आणि ट्रायल न पूर्ण होता ते शिक्षेपेक्षा जास्त वर्ष त्यांनी त्या you see प्रिझनमध्ये, जेलमध्ये त्यांनी काढलेले.
बरोबर आहे.
तर मग त्यांना न्याय देण्यासाठी आता नवीन कायद्यामध्ये त्यांनी तीन वर्षाचा कालावधी दिलेला आहे की तीन वर्षाच्या आत तुम्हाला कुठला पण ट्रायल, त्याचा निर्णय, न्यायनिवाडा करायला पाहिजे आणि तीस दिवसाच्या आत त्याचा जजमेंट झालेला पाहिजे आणि न्यायाच्या पंचेचाळीस दिवसाच्या आत तो अपलोड झालेला पाहिजे.
म्हणजे
म्हणजे आपल्याला तीन वर्षात तो पूर्ण केस संपवायला हवा.
अच्छा, म्हणजे जलद गती याला महत्त्व देण्यात आलेलं आहे आत्ताच्या याच्यामध्ये.
जलद गती, अगदी बरोबर,
आणि एक नवीन एक कल्पना त्या ह्याच्यामध्ये की शून्य एफ आय आर.
बरोबर.
तर हे शून्य एफ आय आर काय आहे?
त्याला आपण झिरो एफ आय आर सुद्धा म्हणतो. जर आपणास माहीत असेल, सर्वांना हा प्रॉब्लेम येत असतो की अपराध कुठल्या पोलीस स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये झालेला आहे. तर झिरो एफ आय आरमध्ये आपण कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू शकतो आणि पोलिसांना त्याची तक्रार घ्यावी लागेल आणि त्यानंतर ते मग त्याचं ट्रान्सफर करू शकतात, पण तुम्ही कुठेही गुन्हा नोंदवू शकता.
म्हणजे
हे याचे एक वैशिष्ट्य नवीन कायद्यामध्ये आहे.
बरोबर आहे, म्हणजे गुन्हा कुठेही घडला तरी पोलीस स्टेशनच्या हद्दीचं त्याला बंधन राहणार नाही.
येस, बरोबर.
कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार दाखल करू शकतो. आणि एफ आय आर दाखल करायला किती वेळाची मुदत याच्यामध्ये दिलेली?
त्याच्यामध्ये जर आपण बघितलं की एक ललिता विरुद्ध उत्तर प्रदेशचं एक केस होतं दोन हजार तेराचं, त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यामध्ये त्यांनी एफ आय आरला कंपल्सरी केलं होतं की जर दखलपात्र गुन्हा असेल तर पोलिसांना लगेच एफ आय आर घ्यायला पाहिजे. जसं त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आली, जसं त्यांच्याकडे कंप्लेंट आली, तर त्यांनी कंपल्सरीली त्याची एफ आय आरची नोंद घ्यायला पाहिजे. अदखलपात्र असेल तर ते एन सी करून त्याला ते मॅजिस्ट्रेटकडे पाठवू शकतात, पण जर तो असेल दखलपात्र तर त्याला कंपल्सरीली त्यांना करायलाच हवं, एफ आय आर करणे अत्यावश्यक आहे.
बरोबर आहे. आणि बरेचदा असं होतं की दंड ठोठावलेला आहे एखाद्या शिक्षेकरता म्हणून, आणि तो दंड जर भरला नाही तर त्यांना कारावासाची शिक्षा आहे.
बरोबर. यामध्ये एक उदाहरण मी देऊ इच्छितो.
तर
या नवीन कायद्यामध्ये जो भारतीय न्यायसंहिता आहे आपली आणि जे नागरिक सुरक्षा संहिता कायदा आहे, त्याच्यामध्ये पाच हजार रुपयापर्यंतची जर चोरीचा अपराध असेल त्याच्यामध्ये दंडाची शिक्षा आहे. पण यामध्ये कम्युनिटी सर्व्हिस हा एक नवीन कन्सेप्ट त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे. तो मॅजिस्ट्रेटच्या विवेकबुद्धीवर असेल की त्याला जर त्याला कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा द्यायची असेल तर त्याला रस्ते झाडणे किंवा साफसफाई करणे असं कुठलाही कम्युनिटी सर्व्हिसचा पनिशमेंट देऊन त्याची सुटकारा आपण करू शकतात. हे एक नवीन वैशिष्ट्य या कायद्यामध्ये.
म्हणजे सुधारण्याकरता एक संधी त्यांना नक्की मिळणार आहे आणि शिक्षा देखील अतिशय कठोर अशी त्यांना भोगावी लागणार नाही.
नक्कीच. बरोबर.
हे एक अतिशय चांगलं कलम आपल्याला म्हणता येईल त्या याच्यामध्ये त्यांनी जोडलेलं आहे. म्हणून सर्वसामान्य नागरिकांनी जाणूनच घ्यायला पाहिजे अशा काही तरतुदी आपल्याला सांगता येत,
हो, सर्वसामान्यासाठी तर फार महत्त्वाचं झिरो एफ आय आर. दुसरी गोष्ट जे एव्हिडन्सचा इश्यू आहे, बऱ्याच वेळेस असं असते की आपलं जसं व्हॉट्सअप रेकॉर्डिंग आहे, व्हॉट्सअप मेसेजेस आहेत, ते प्रथम पुरावे आहेत. तर तुम्ही पोलिसांनासुद्धा याची ट्रेनिंग सुरू आहे आणि तुम्ही त्यांना मग
किंवा इवन काही माहिती जर चुकीची प्रसारित केली दुसऱ्याबद्दल तर त्याच्यासाठी देखील याच्यामध्ये
याच्यामध्ये शिक्षा आहे. तर असे बरेचसे उदाहरण म्हणजे या नवीन कायद्यामध्ये आहेत. जर तुम्ही चुकीची माहिती दिली, काही दिली तर तुमच्या विरुद्ध गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो.
तरतुदी केलेल्या आहेत. बरोबर आहे. म्हणजे प्रत्येकाने अतिशय सतर्क राहणं गरजेचं आहे आणि दुसऱ्याची देखील प्रतिमा मलिन होणार नाही ही प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे.
बरोबर, बरोबर, करेक्ट, अगदी बरोबर.
सर, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना नवीन फौजदारी किंवा गुन्हेगारी कायद्यांविषयी अतिशय सोप्या शब्दामध्ये खूप महत्त्वाची अशी माहिती दिलीत, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद sir.
Thank you so much. Thank you.